नमस्कार मंडळी, तर मी दिव्या तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत करते. सकाळचं हे निसर्ग रूप, हळूहळू उगवणारा हा सूर्य, झाडावर सांडलेली थंडगार हवा, साऱ्या जगाचा एक नवा श्वास सुरू होतोय आणि त्याचबरोबर माझाही. तर आता सहा वाजलेले आहे. हे शांत क्षण मला दिवसाची सुरुवात आत्मिक शांततेने करायला शिकवतात. प्रत्येक सकाळ ही एक नवीन संधी घेऊन येते, स्वतःला शोधण्याची आणि स्वतःला घडवण्याची. दररोज सकाळी ह्या फुलाकडे बघितलं की एक वेगळीच ऊर्जा मिळते. या पांढऱ्या पाकळ्यांमध्ये शांततेचं आणि शुद्धतेचं प्रतीक भरलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती फुलं आलेले आहे त्याला आणि पूर्ण झाड गच्च भरलेलं आहे. रात्रीची भांडी घासून ठेवली होती, फक्त सकाळी त्यांना जागेवरती लावायचं काम बाकी होतं. तर मी सर्व भांडी रॅकवरती अगोदर लावून दिली. किचन नीट आणि टापटीप असलं की मनाला पण शांत वाटतं. या छोट्या छोट्या गोष्टी पण दिवसाची सुरुवात सुंदर करू शकतात. भांडे लावून झाल्यानंतर लगेच घर पण झाडून घेतलं. स्वच्छ घर म्हणजे शांत मन. दररोज सकाळचं हे छोटंसं काम, पण त्याचा परिणाम दिवसभर जाणवतो. सकाळी उठल्यावर अगोदर घरं झाडलं की असं वाटतं आता दिवस व्यवस्थित सुरू होईल. तर सकाळी मी अगोदर सगळे घरं स्वच्छ झाडून घेते. त्यानंतर हा आमचा जो बाहेरचा स्पेस आहे तो पण स्वच्छ झाडून घेते. इथेच आम्ही स्वयंपाक बनवतो. त्यानंतर लगेच मी रात्रीच्या पोळ्या केलेला तवा घासला. रात्री तवा नाही घासत मी, त्याचं कारण मलाही माहीत नाही, पण सगळे मोठे माणसं म्हणतात की रात्री तवा घासू नये, त्यामुळे मी पण नाही घासत. सगळं आवरून झालं की मग स्वतःचा नंबर, ब्रश करायला गेले लगेच. तोंड धुतलं की झोप कुठे गेली कळतच नाही, नाहीतर सारखी डोळ्यावरती झोप येत असते. ब्रश केल्यानंतर थोडं फ्रेश वाटतं. ब्रश झाला की लगेच एक ग्लास पाणी, सवयच आहे ही माझी रोजची. तोंड धुतल्यावर पाणी पिलं की शरीर जरा हलकं वाटतं, त्यामुळे मी रोज सकाळी एक ग्लास पाणी पिते अगोदर. आणि नंतर लगेच आंघोळ केली. आज केस धुवायचे होते तर मी केस पण धुतले. माझं असं असतं की आठवड्यातून दोनदा केस धुणं कंपल्सरीच आहे. केस धुतले की एकदम फ्रेश वाटतं. खरं सांगायचं तर केस धुतले की एकदम हलकं वाटतं, डोक्यावरचं ओझं निघून गेल्यासारखं वाटतं. केस धुणं म्हणजे स्वतःसाठी काढलेला वेळच.
मला वाटलं काही क्यूट मोमेंट पकडेल, पण मॅडम रडायलाच लागले. झोपेतून उठली की प्रिशू थोडी मूडमध्ये नसते आणि मी तिला डिस्टर्ब केलं. कॅमेरा बाजूला ठेवला, अगोदर तिला शांत केलं, अगोदर प्रिशू आणि मग व्लॉग. प्रिशू थोडी शांत झाली, मग मी तिच्यासाठी दूध बनवलं. एका बाजूला तिचं दूध ठेवलं आणि दुसऱ्या बाजूला लगेच आमच्यासाठी चहा बनवला. दोन्ही गोष्टी सकाळी लवकर लागतातच. काही काही जण म्हणतात की चहा घेणं चांगलं नाही, पण सकाळचा चहा लागतो. सकाळची सुरुवात चहाशिवाय मला तरी नाही जमायची, त्यामुळे मी सकाळी सकाळी अगोदर एक कप चहा घेतेच. कोणी काहीही म्हणो, पण सकाळी एक कप आणि चार वाजता एक कप चहा लागतोच, त्यामुळे मी घेते. असं सगळ्यांच्याच बाबतीत असेल बहुतेक. इकडे एका साईडला चहा उकळत होती, तोपर्यंत मी लगेच भाजीसाठी मसाला वगैरे काढून ठेवला. सकाळी सकाळी तर खूप गडबड असते आणि वेळ पण खूप कमी असतो, त्यामुळे पटापट सगळी कामे करावी लागतात आणि प्रिशू पण थोडं मध्ये मध्ये परेशान करते. मसाला काढून ठेवला आणि मी माझा चहा घेतला, पण प्रिशूचं दूध थोडं थंड व्हायचं बाकी होतं, तर तिला तोपर्यंत पण दम निघत नव्हता. तर ती बघा कशी रडतीये. तर मी पटकन तिचं दूध थंड करायला घेतलं. दूध थंड झाल्यानंतर तिला एका ग्लासामध्ये दिलं आणि तिने तिच्या हातानेच पिऊन घेतलं. आणि त्यानंतर लगेच मी स्वच्छ घरं पुसून घेतले. घरं स्वच्छ असले की आपलं मनसुद्धा शांत राहतं. सकाळी सकाळी एकदा घरं पुसून झाले की बरं वाटतं, त्यामुळे मी अगोदर घरं पुसून घेते. घरं पुसून झाल्यानंतर लगेच मी धुणं पण धुतलं. त्यानंतर लगेच पोळ्या करण्यासाठी उंडा मळला, तोपर्यंत इकडं मम्मीने पोळ्या केल्या आणि मी काढून ठेवलेला मसाला त्यांनी भाजीसाठी भाजून दिला मला. आणि त्यानंतर लगेच मी भाजी करायला सुरुवात केली. अगोदर मसाला मिक्सरमध्ये काढून घेतला बारीक. तर आज मला डुबुकवड्याची भाजी बनवायची होती काळ्या मसाल्यातली. ही भाजी बनवायला थोडा वेळ जास्त लागतो. इकडे मी मसाला मिक्सरमध्ये काढल्यानंतर कढईमध्ये तेलामध्ये परतायला टाकला. तोपर्यंत इकडे वड्याची तयारी करायला सुरुवात केली. त्यासाठी मी एका पातेल्यामध्ये बेसन पीठ घेतलं, त्यामध्ये मिरची पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ टाकलं. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि पीठ व्यवस्थित कालवून घेतलं. या भाजीची पूर्ण रेसिपी मी चॅनलवरती अगोदरच अपलोड केलेली आहे, त्यामुळे रेसिपी काही दाखवत नाहीये मी. तुम्हाला जर बघायची असेल तर चॅनलवरती व्हिडिओ आहे, तिथे जाऊन एकदा नक्की बघा. इथे मस्त आपल्या भाजीला आता उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला वडे सोडायचे आहे.
तोपर्यंत इकडं मम्मीने हिरव्या मिरच्याची चटणी वाटली. अगोदर तव्यावरती मिरच्या आणि लसूण व्यवस्थित तेल टाकून भाजून घेतला. मिक्सरचा वापर न करता त्या मिरच्या तांब्याने बारीक केल्या, अशी चटणी खूप छान लागते. इकडं मस्त वड्याची भाजी पण झालेली आहे. त्यानंतर मला आज तूप पण बनवायचं होतं. तरी पाच ते सहा दिवसाची साय आहे, आमच्या घरच्याच गाईच्या दुधाची साय आहे ही. तर मी त्याचं मस्त तूप बनवून घेतलं. घरच्या गाईच्या दुधाचं तूप खूप छान होतं आणि आठवड्यातून दोनदा तूप बनवते मी.
आंघोळ केली.
तूप झाल्यानंतर लगेच प्रिशूला आंघोळ पण घालून घेतली मी. तिला थोडं उशिराच आंघोळ घालते मी. आंघोळ केल्यावरती तर प्रिशू एक तास रडतेच, हे कपडे नाही घालायचे ते घालायचे. रोजचंच आहे तिचं, रोज नवीन कपडे घाल म्हणते ती. बळजबरी मी तिला कपडे घातले. बघा कशी करतीये, कोणते कपडे आहे बघू दे म्हणत होती. तिचं आवरलं, तिला जेवू घातलं आणि त्यानंतर लगेच आम्ही सगळ्यांनी पण जेवण करून घेतले.
तर आत्ताच माझं घरातलं पूर्ण काम आवरलं. तुम्ही माझं सकाळ सकाळी सहापासूनचं पूर्ण रुटीन बघितलेलं आहे. तर आता अकरा वाजलेले आहे, तर अकरा वाजेपर्यंत माझं पूर्ण काम आवरतं. आणि आज देवपूजा नाही केली कारण आम्हाला सुतूक पडलेलं आहे, त्यामुळे देवपूजा करायला नाही चालत. तर मग आज देवपूजा नाही केली. तर तुम्हाला माझं रुटीन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye. कर bye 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 bye.